नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 23 मे 2025. जाणून घेणार आहोत कांद्याचे काय मार्केट भाव आहेत. लाईव्ह लिलाव चालू आहे. दादा, काय भाव गेलो? 1150 रुपये. चांगली क्वालिटी दिसते. आणि कोणती व्हरायटी दिसते दादा?
ही व्हरायटी आपलं एलोरा.
एलोरा.
एलोरा गुलाबी.
एलोरा गुलाबी, 1150 भाव गेलेला आहे. हा काय भाव गेला दादा?
685.
600. छोटा माल आहे, 685 भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी? घरचा माल, नाशिक गावठी, 685. क्वालिटी बघू शकता तुम्ही. आवक बऱ्यापैकी आहे आज, पाहू शकतो. भाव गेला 1100 रुपये. कोणती व्हरायटी?
पंचगंगा.
पंचगंगा, 1100 रुपये गेलेला आहे माल. क्वालिटी बघू शकता तुम्ही, 1100 रुपये. आवक बऱ्यापैकी आहे. हे आहे पिंपळनेर मार्केट. काय भाव गेला हो? किती? 725. कोणती व्हरायटी? घरगुती. घरगुती बियाणं होतं. 725 भाव गेलेला आहे. माल थोडासा सेकंड क्वालिटी आहे, त्यामुळे भाव थोडासा कमी मिळालेला आहे. दादा, काय भाव गेला हो? काय भाव गेला? 765 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. काय भाव गेला दादा?
750.
750. ओला माल आहे. काय भाव गेला? ओला माल आहे.
1000 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 1000, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपया, 25, 1000, 30, 35, 40, 45, 1000, 50, 55, 1000, 60, 65, 70, 75, 1000, 80, 85, 90 रुपया, 95, 1100 रुपया, 5 रुपया, 11 10, 11 15, 11 20, 11 25, 11 25, 25 2, 1125 रुपया, राम सुंदर.
लाईव्ह लिलाव करू आपण 11 मे 2000, सॉरी, लाईव्ह लिलाव. 1125. सो आशा करतो आपल्याला काय भाव आहे त्याची आयडिया आली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.